माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना अखेर भाजपानं खासदारकीचं तिकीट दिलं. सोलापुरातून ते भाजपच्या वतीनं लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. साधारणतः डझनभर नावाची चर्चा झाली आणि शेवटी ती सातपुतेंवर येऊन थांबली. भाजपकडून सोलापुरात कोणता उमेदवार याचीही उत्सुकता मतदारांना लागली होती. अखेर रामराम करीत राम सातपुते हे सोलापूरकरांच्या भेटीला ट्विटरवरून आले. त्यांची सर्वप्रथम प्रतिक्रिया ही अशी होती.
आताच भारतीय जनता पार्टीने माझी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी घोषित केली. मी पार्टीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितजी शाह साहेब, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एक सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेची उमेदवारी देऊन हा कार्यकर्त्याचा सन्मान जो पक्षाने केलेला आहे, याबद्दल मी पक्षाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.